आज महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या जीवनातला एक काळा दिवस आहे. अत्यंत वेदनादायी आणि दुःखद घटना. महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुःखद असं विमानाच्या अपघातामध्ये निधन झालं. किती वेळा बातम्या पाहिल्या तरी ही बातमी मनाला खरी वाटत नाही. दिवस रात्र अगदी पहाटे 4-4 वाजता समाजाकरता प्रशासक, एक उत्तम प्रशासक म्हणून धावणारे आमचे अजितदादा आज अर्धवट निवडणुकीच्या आणि प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये कार्यकर्त्यांसाठी बारामतीला प्रचारासाठी जात असताना अपघाती निधनातनं आपल्यातनं निघून गेले. ही गोष्ट खरं तर आजही मनाला पचत नाही. दादांना मी खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली वाहताना एकच म्हणेल की महाराष्ट्र राज्याने एक अत्यंत अभ्यासू आणि एक अत्यंत उत्कृष्ट प्रकारचं नेतृत्व, ज्याचा प्रशासनावरती उत्तम प्रकारे वचक होता आणि एक दूरदृष्टी ठेवणारं नेतृत्व आज राज्याने गमावलेलं आहे. आणि या माध्यमातून आम्हाला तरी वाटतं की पुणे जिल्ह्याची विशेषतः फार मोठी हानी झालेली आहे. दादांकडे पाहिलं तर दादांच्या पश्चात ती जबाबदारी तंतोतंत कोण सांभाळू शकतं, तर एकही चेहरा आमच्या पुढे आज येत नाही. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री किंवा अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना माझ्यासारखा कार्यकर्ता राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसपासून जेव्हा जीवनाची सुरुवात झाली तेव्हा दादांनी अनेक गोष्टींमध्ये आमच्यासारख्याला ताकद दिली, अनेक लोकप्रतिनिधींना ताकद देण्याचं काम दादांनी केलं. किती अडचणीचा प्रसंग असला तर अजितदादा पाठीमागे असतील तर कार्यकर्त्याला एक वेगळ्या प्रकारची हिंमत असायची. आणि या राज्याची आज लाडकी बहीण नावासारखी योजना दादांनी सक्षमपणाने हाताळली. अशा अनेक ठोस निर्णय विजेच्या संदर्भातले असतील, शैक्षणिक क्षेत्रातले असतील, जी जी मंत्रिपदं दादांनी भूषवली, उत्तम प्रकारे अर्थखातं सांभाळण्याचं काम केलं. यानंतरनं खऱ्या अर्थानं दादांना पर्यायी नेतृत्व आम्हाला कोणीच दिसत नाही. एवढी मोठी पोकळी आज ही निर्माण झाली. फार वेदनादायी भावना सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आहेत. आज खऱ्या अर्थानं अर्धवटपणाने दादा आपल्यातून निघून गेलेत. मी आमच्या सर्व उपस्थित सर्वांच्या वतीने, खेड तालुक्यातील तमाम नागरिकांच्या वतीने आणि विशेषतः माझ्या कडूस जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांच्या वतीने दादांना भावपूर्ण अशी विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो.
आपल्या कार्यकर्त्यांची यापुढे दिशा काय असेल?
खरं तर जिल्हा परिषदची निवडणूक सुरू आहे, प्रचाराची ऐन रणधुमाळी आहे, 5-6 दिवसावरती मतदान आहे. खरं तर उद्या किंवा 3 तारखेला दादांची सभा खेड तालुक्यामध्ये होणार होती, त्याचं नियोजन आम्ही कार्यकर्ते मंडळी करत होतो. आज दादांची अशी बातमी आम्हाला कळाल्यानंतर मन अत्यंत शांत झाले की काय करावं हे कार्यकर्त्यांना सुचत नाही आहे. खरं तर एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की मागच्या काही दिवसांपासून महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून दोन्ही राष्ट्रवादी, मग शरद पवार साहेबांचा पक्ष असेल, अजितदादा असतील, दोन्हीही एकत्र येऊन काम करत होते. आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांची जिल्हा परिषदेसाठी ही युती होती, पंचायत समितीच्या जागा स्वतंत्र लढल्यात, परंतु एक चांगल्या विचाराकडे पुन्हा एकदा पक्ष दोन्ही एक होते, कार्यकर्ते यामध्ये आनंदी होते आणि आज तो आनंद पाहायला अजितदादा आपल्यामध्ये नाहीत. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं की पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे, सक्षम नेतृत्वाला संधी मिळाली पाहिजे आणि या परिस्थितीतून अजितदादा आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसचा परिवार यांना सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी सावरलं पाहिजे. आणि आज खऱ्या अर्थानं मी सांगेल की जिल्हा परिषदच्या निवडणुकींमध्ये जर आपल्याला दादांना खरी श्रद्धांजली द्यायची असेल तर दादांचं जे स्वप्न होतं पिंपरी चिंचवड पुण्याच्या निवडणुकीच्या नंतरनं पुन्हा एकदा ग्रामीणकडं आपल्याला ताकदीने जी निवडणूक लढायची होती आणि दादांना तो विजय मिळवून द्यायचा होता, तो विजय मिळवून देऊन पुणे जिल्ह्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखालचा संपूर्ण जिल्हा परिषद पंचायत समितीचा पॅनल विजयी केला तरच खऱ्या अर्थानं ती दादांना श्रद्धांजली ठरेल आणि ती त्या ताकदीने आता कार्यकर्ते कामाला लागतील. परंतु निश्चितपणाने नेतृत्वाची गरज आहे, म्हणून दोन्ही पक्षांनी एकत्र आलं पाहिजे ही आमची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे.
या निवडणुकीमध्ये काही परिणाम होईल का दादा गेल्याने?
निवडणुकीमध्ये नेतृत्व अपेक्षित असतं, ताकद देणारं नेतृत्व असतं, त्याचा निश्चितपणाने परिणाम होईल, पण सर्वसामान्य जनता याकडे सहानुभूतीपूर्वक पाहिल. आणि मला वाटतं काही कार्यकर्ते मनामध्ये ज्यांच्या अजितदादा होते, मनामध्ये ज्यांच्या पवारसाहेब होते, पक्ष होता, पण मध्यंतरी काही राजकारणामुळं वेगवेगळ्या पक्षांकडे त्यांची मतं वळाली होती, परंतु आता त्या कार्यकर्त्यांनी पुन्हा स्वगृही परतावं. ज्याच्या मनामध्ये राष्ट्रवादी, ज्याच्या मनामध्ये अजितदादा आहे, त्याने या निवडणुकीला स्थानिक पातळीवरचे मतभेद विसरून अजितदादांसाठी म्हणून पक्ष एकजूट करून मजबूत बांधावात, कारण अशा संकटप्रसंगी कार्यकर्ता एकत्र येईल असा आम्हाला विश्वास आहे.
भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का? काय वाटतं आपल्याला?
निश्चितपणानं एकत्र महानगरपालिकेच्या निवडणुकीला अनेक ठिकाणी आले अशी समीकरणं आपण पाहिली. येणाऱ्या कालखंडामध्ये ताकदीने एकत्र यावंच हा कार्यकर्ता म्हणून आमचा आग्रह असेल. मग सत्तेमध्ये यायचं की सत्तेच्या बाहेर राहायचं हा वरिष्ठांचा निर्णय असेल, पण दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याशिवाय आता पर्याय नाही अशी आमची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावना आहे.